तर सकाळी सकाळी नाश्ता बनवायला खूप कंटाळा येतो ना मैत्रिणींनो, मलासुद्धा येतो. आणि नाश्ता बनवा, त्यानंतर पुन्हा स्वयंपाक बनवा. तर आज मी तुमच्यासाठी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे जी तुम्ही एकदा बनवली की नाश्ता आणि जेवणाची दोन्ही वेळची चिंता मिटली. तर चला लगेचच सुरुवात करूया. तर हे बघा, हे जे छोले आहेत ना, मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता ते कुकरमध्ये टाकायचे, छान स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मी एका छोट्या कॉटनच्या रुमालमध्ये छोटा रुमालचा तुकडा कापून घेतला. त्यामध्ये मी आपली चहाची पत्ती असते ना, आपण जे चहा पितो ती पत्ती यामध्ये छान अशी मी घट्ट बांधून घेतलेली आहे आणि ती आता मी या कुकरमध्ये टाकत आहे. चिमूटभर मीठ टाकलं, एक ग्लास पाणी टाकून आता उकळवून घ्यायचं. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये पत्ती का बरं टाकली, तर रेस्टॉरंटमध्ये अशाच प्रकारे बनवतात मैत्रिणींनो हे छोले रोल आपण आज तयार करत आहोत. यामुळे काय होतं की छोल्याचा कलर खूप असा डार्क येतो, जो एकदम रेस्टॉरंटमध्ये असतो ना तसाच. तो तुम्ही बघू शकता की कलर छोल्याला किती छान असा डार्क कलर आलेला आहे. आधी एकदम व्हाईट होत्या आणि थोडा असा कलर चेंज झालेला आहे. तर त्याच कारणाकरता मी इथे पत्ती टाकलेली आहे. तर पत्ती थोडी रुमालमध्ये बांधून घ्यायची, कॉटनच्या रुमालमध्ये छान बांधून घ्यायची. तर हे बघा, मी छोले जे आहेत ना शिजलेले आहेत ते एका चाळणीमध्ये आता काढून घेतले. आता कुकरमध्ये टाकले, यामधील एक्स्ट्रा पाणी काढून घेतलं आणि ते पाणी फेकायचं नाही, तुम्ही कोणत्याही भाजीसाठी वापरू शकता. आता हे स्मॅशरने थोडे थोडे स्मॅश करायचे. छोले छान असे मऊसूत शिजलेले आहेत. आता प्रत्येकाकडे स्मॅशर नसते, त्यामुळे मी ग्लासनी असं स्मॅश करायचं तुम्हाला दाखवत आहे. तर खूप जास्त करायचे नाही, थोडे हलक्या हाताने हे स्मॅश करायचे. तर हे बघा, अशा प्रकारे आता हे स्मॅश करून घ्यायचे. चला आता आपण पुढील तयारी करूया. तर एका कढईमध्ये मी थोडंसं किंचितसं तेल गरम केलेलं आहे आणि बाकीच्या हे बघा भाज्यासुद्धा कट करून ठेवलेल्या आहे. कांदा, शिमला मिरची, टमाटर आणि अद्रक लसणाची पेस्ट. तर अद्रक लसणाची पेस्ट मी मिक्सरमध्ये करत नाही, थोडी ठेचून घेते खलबत्त्यामध्ये, खूप छान टेस्ट येते अशा प्रकारे केलं तर. तर तेल गरम झालेलं आहे, अर्धा छोटा चम्मच जिरा टाकलेला आहे मी. आता यामध्ये टाकत आहे बारीक चिरलेला कांदा, त्यापूर्वी टाकूया ठेचलेलं लसूण आणि अद्रक. हे ठेचलेलं लसूण आणि अद्रक तेलामध्ये परतून घ्यायचं, सोबतच जिरासुद्धा परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. त्यानंतर मी एक इथे कांदा टाकत आहे बारीक चिरलेला. हा कांदासुद्धा थोडा असा परतून घ्यायचा, थोडा असा किंचितसा लालसर होईपर्यंत. भाज्या खूप मऊ शिजवायच्या नाही आहेत, कारण आपल्याला आज इथे बनवायचा आहे रोल. तर मी इथे टाकलेल्या 3 ते 4 हिरव्या मिरच्या. आता मुलांसाठी बनवत आहे त्यामुळे मी हिरव्या मिरच्या थोड्या कमी टाकत आहे. तुम्हाला खूप झणझणीत हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या जास्त टाकू शकता. एक टमाटर बारीक कापून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकायचा, थोडा मिक्स करून घ्यायचं. आता त्यानंतर हे बघा, शिमला मिरची अशा प्रकारे चौकोनी आकाराची मी कापली आहे. अगदी रेस्टॉरंटमध्ये आणि रस्त्यावर गाडीवर जसं मिळते ना रोल, त्या प्रकारेच मी ते सर्व भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. आता गॅसची फ्लेम थोडी हाय करायची. हाय फ्लेमवर हे अगदी 2 मिनटं परतून घ्यायचं आणि ही जी शिमला मिरची आहे ना एकदम शिजवायची नाही, थोडी अशी कच्ची ठेवायची, म्हणजे क्रंची वाटते रोल खाताना, खूप छान वाटते. एकदम शिजवायची नाही. थोडी चवीनुसार चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि 2 छोटे चम्मच मी इथे तिखट टाकलेलं आहे. तर आता यामध्ये टाकायचा आहे अर्धा छोटा चम्मच जिरा पावडर आणि अर्धा छोटा चम्मच गरम मसाला पावडर. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ तर आपलं असतेच प्रत्येक पदार्थामध्ये. आता मिक्स करून घेतलं, त्यानंतर आपण जे छोले स्मॅश करून ठेवले होते ना ते यामध्ये आपण टाकूया.
तर अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हा जो आहे ना पदार्थ तयार होतो आणि तुम्ही एकदा बनवला की नाश्ता आणि जेवणामध्ये तुम्हाला डबल डबल काही बनवण्याची गरज नाही मैत्रिणींनो. आणि हा जो आहे ना पदार्थ तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा मुलांना देऊ शकता. तर हे बघा आता हे छान. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी अर्धा लिंबूचा रस पिळलेला आहे. खूप छान असं टँगी टेस्ट येते. तुम्ही हवं तर यामध्ये चिंचेचा जो कोळ असतो ना तो सुद्धा टाकू शकता. वरून मी थोडी कसुरी मेथी कुस्करून टाकली. तुम्ही इथे कोथिंबीर सुद्धा टाकू शकता. तर आपलं जे स्टफिंग आहे ना ते तयार झालं. आता मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामध्ये मी आता इथे टाकत आहे 3 छोटे चम्मच रवा. आपण जो उपमा तयार करतो ना घरी तोच रवा आहे हा. हा रवा जाड किंवा बारीक कोणताही असला तरी चालेल. आता मी गव्हाच्या पिठामध्ये कणिक मी रोज टाकत नाही. जर तुम्ही टाकत असाल ना तर तुम्ही मीठ टाका आणि मीठ टाकून हे कणिक आहे ना छान असं मळून घ्यायचं. तर पाणी थोडं थोडं टाकून आपण मळून घ्यायचं आणि 10 मिनटं झाकून ठेवायचं. तर हे बघा मी हे कणिक मळल्यानंतर 10 मिनटं झाकून ठेवलं. आता थोडं आपण अजून याला मळून घेऊया, थोडं सॉफ्ट करून घेऊया. तर रवा टाकण्याचं कारण हेच आहे की आपला जो रोल आहे ना, छोल्याचा रोल जो आहे ना थोडा क्रिस्पी होतो, तर खायला खूप छान वाटतो. त्यामुळे मी इथं रवा टाकलेला आहे. आता आपण थोडं कोरडं पीठ लावून पोळी लाटून घ्यायची आहे. गोल गोल पोळी लाटून घ्यायची. आपण नॉर्मली जशा पोळ्या तयार करतो ना त्याच प्रकारच्या पोळ्या तयार करायच्या आहे, काही इथे एक्स्ट्रा करायचं नाही आहे. तर अशा प्रकारे मी पोळी लाटून घेतली. आता आपला तवासुद्धा गरम झालेला आहे. आता पोळी शेकताना आपल्याला काय करायचं आहे, एक बाजू पूर्ण शेकायची आहे आणि दुसरी बाजू कच्ची ठेवायची आहे. म्हणजे फक्त हलकीशी अशी शेकायची आहे. बघा फक्त एक हलकीशी मी इथे शेकून घेतली एक बाजू आणि एक बाजू पूर्ण शेकली. तर आता आपण सर्व पोळ्या अशा तयार करून घेऊया. तर मार्केटमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये वगैरे मैद्याची पोळी मिळते, पण आपण टेस्टसोबतच आपल्याला हा पदार्थ पौष्टिकसुद्धा करायचा आहे. त्यामुळे मी इथे गव्हाची पोळी तयार केलेली आहे. तुम्हाला मैद्याची करायची असेल ना तर तुम्ही मैद्याची सुद्धा करा, पण माझा सजेशन तर राहील की तुम्ही गव्हाचीच पोळी केलेली बेस्ट राहणार. तर आता मी शेकलेल्या बाजूला थोडं टोमॅटो सॉस लावून घेत आहे. तुम्ही हिरव्या मिरचीची चटणी किंवा मग मेयोनीज वगैरे असतं ना ते सुद्धा लावू शकता. तर आता हे बघा मी अशा प्रकारे गाजर किसून घेतला आणि हे जे कांदा आहे ना ओनियन अशा प्रकारे गोल कट करून घेतला, म्हणजे एकदम रेस्टॉरंट स्टाईल आपला हा रोल इथे तयार होईल. स्टफिंग टाकला आहे मध्ये आणि मी दोन प्रकारे हा रोल तयार करणार आहे, तर तुम्ही दोन्ही प्रकार प्लीज बघा, व्हिडिओ स्किप नका करू. अशा प्रकारे मी आता इथे कांदा ठेवत आहे, त्यानंतर गाजर. तुम्ही इथे पत्ताकोबी जी असते ना ती सुद्धा वरून अशी कच्ची सुद्धा टाकू शकता किंवा मग स्टफिंगमध्ये सुद्धा जी पत्ताकोबी असते ना किसून टाकू शकता, तर ते सुद्धा एकदम बेस्ट होईल. तर आता हे बघा मुलांचं फेवरेट चीज आहे, इथे मी किसून टाकत आहे. चीज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त किती टाकू शकता. आजकालच्या मुलांना तर चीज खूपच आवडतं. आता चीज टाकल्यामुळे काय होतं, मुलांना पण आवडतं, पण हा जो रोल आहे ना छान असा चिपकतो, सुटत नाही. म्हणजे आपण जर KG 1 KG 2च्या मुलांना जर हा रोल दिला आता टिफिनमध्ये तर असा पटकन याचं स्टफिंग वगैरे बाहेर येतं, त्यामुळे असं चीज लावल्यामुळे काय होतं, हा छान चिपकतो, म्हणजे हातात पकडून मुलांना खायला खूप छान होतं. आता हे बघा छान असं रोल करून घेतल्यानंतर वरून मी आणखी थोडं बटर लावून घेत आहे आणि दोन्ही बाजूनी छान असं शेकून घेऊया. आतून जर असं काही बाहेर निघालं, म्हणजे स्टफिंग बाहेर निघालं किंवा मग पोळी अशी सुटली ना, तर थोडं चीज लावून घ्यायचं, म्हणजे तो छान असा चिपकतो आणि टेस्टला सुद्धा चांगला लागतो. तर आहे की नाही 2 in 1 idea आहे. बघा किती छान सुंदर कलर आलेला आहे इथे. तर दुसऱ्या प्रकारचा रोल सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हा आता थोडा लांबट आकाराचा रोल झाला, तुम्हाला दुसरा प्रकार सुद्धा दाखवते. तर आपण सेम प्रोसिजर करायची, शेकलेल्या बाजूला थोडं टोमॅटो सॉस लावायचं आणि स्टफिंग असं छान मधोमध भरून घ्यायचं आणि सेम टाकायचं इथे कांदे. कांद्याचे असे गोल गोल काप केलेले आहेत मी, खूप छान सुंदर दिसत अशा प्रकारे जर कांदा आपण कापला ना. आता गाजर टाकलेला आहे आणि आता मी मगाशी जे आहे ना पहिल्या रोलमध्ये चीज किसून टाकलं होतं आणि हे आता मी मेल्टेड चीज इथे लावत आहे सर्व बाजूला पोळीच्या, म्हणजे आपला हा पोळीचा रोल आहे ना छान असा चिपकतो. वरून सुद्धा मी थोडंसं चीज लावून घेतलं आणि हे बघा दोन्ही बाजू अशा प्रकारे फोल्ड करायच्या आणि त्यानंतर वरून आणखी मी थोडं चीज लावत आहे. तर बिना तेलाचा हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा मैत्रिणींनो. आणि तुम्ही सुद्धा हा मुलांना टिफिनमध्ये बनवून द्या किंवा सकाळच्या नाश्त्याला, किंवा मग कधी कधी कंटाळा येतो ना, नाश्ता बनवा स्वयंपाक पण बनवा, तर एकदा हा जो तुम्ही रोल बनवला ना तर मुलांना नाश्त्याला सुद्धा देऊ शकता, जेवणामध्ये सुद्धा देऊ शकता, काही टेन्शन नाही स्वयंपाक बनवायचं प्रत्येक वेळेस. तर I hope तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडली असेल. ते बघा दुसऱ्या प्रकारचा रोल सुद्धा इथे तयार झालेला आहे. चला आता आपण गरमागरम सर्व करूया. मुलांना टिफिनमध्ये द्या किंवा मग नाश्त्याला द्या किंवा मग संध्याकाळी सुद्धा मुलं जेव्हा खेळून येतात ना मग तर मुलांना काहीतरी असं खायचं असतं चटपटीत, तर मुलांना तुम्ही हा बिना तेलाचा पौष्टिक पदार्थ नक्कीच करून देऊ शकता. आता मी हा जो रोल आहे ना कट करत आहे, कारण छोट्या छोट्या मुलांना हा रोल पकडायला थोडं हार्ड जाते. तर अशा प्रकारे जर आपण कट केला ना तर छोटा रोल पकडायला मुलांना इझी जातं, त्यामुळे मी कट करून घेत आहे. तर हे बघा संपूर्ण आपण रोल अशा प्रकारे कट करून घेतले. आता गरमागरम सर्व करूया. आता मी ह्या रोलवर थोडं टोमॅटो सॉस आणि चीज जे आहे ना असं वरून टाकत आहे, म्हणजे दिसायला सुद्धा खूप आकर्षक दिसते आणि मग खायला सुद्धा खूप छान वाटते. तर हा जो रोल आहे ना तुम्ही चिंचेच्या चटणीसोबत किंवा मग हिरव्या मिरचीच्या चटणीसोबत किंवा दहीसोबत खाऊ शकता, किंवा मग असाही खाल्ला ना तरी खूप छान टेस्टी वाटतो, कारण अंदर आपण सर्व स्टफिंग, सर्व टोमॅटो सॉस, चीज वगैरे सर्व टाकलेलं आहे.
तर आशा करते तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. आवडलीच असेल ना मैत्रिणींनो तर पटकन प्रेस करा, तिकडे साईडला लाईकचं बटन आहे आणि शेअरसुद्धा करा तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिलीसोबत. आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा marathi kitchenwithManisha अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी. सोबतच साईडला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार आणि छान छान रेसिपी तुम्ही बघू शकणार आणि आपली भेट होत राहणार. आणि हाईपचं बटन दाबूनसुद्धा प्रेस करा मैत्रिणींनो. कमेंटच्या साईडला असं प्रेस साईडला सरकवायचं आणि तिथे हाईपचं बटन असते ते प्रेस करा, म्हणजे आम्हाला सहकार्य होईल. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. नेक्स्ट रेसिपीसुद्धा खूप खूप इंटरेस्टिंग असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. तर वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Take care, bye bye, have a nice day.